शुभेच्छा. आम्ही इथे आता ग्राहक पेठेत आलो आहोत. पार्ल्यामध्ये ही जी भरली आहे टिळक मंदिरमध्ये, अतिशय सुंदर अशी आहे. अजून एक दिवस आहे, कोणाला यायचं असेल तर इथे खरेदी करा. फार सुंदर वस्तू आहे आणि आपली दिवाळी एकदम मस्तपैकी साजरी करा.
नमस्कार सर्वांना, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी सर्वांना सुखाची आणि समृद्धीची जावो हीच इच्छा. खूप खूप धन्यवाद.
यांच्याकडून सर्व ग्राहकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
ग्राहकांना आणि येणारे कस्टमरना आमच्याकडून दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
स्टॉलचं नाव आहे एन्थू फॉर आर्ट आणि आमच्या स्टॉलवरती तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या, फ्रेम्स, लटकनचे सेट्स किंवा गिफ्टिंगसाठी ट्रे आणि पेन स्टँड अशा वस्तू बघायला मिळतील. त्याचबरोबर दिवाळीसाठी स्पेशल बनवलेले आकाशकंदील पण बघता येतील, जे फोल्डेबल आहे. गिफ्टिंगसाठी आमच्याकडे खूप रेंज आहे. तर आमच्या स्टॉलला लोकमान्य सेवा संघाच्या हॉलमध्ये नक्की व्हिजिट करा. Thank you.
आहे हे प्लांटर आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही झाड लावलं तरी चालेल. काही शोभेच्या वस्तू आहेत, फ्लॉवर पॉट आहेत, ते फुलं वगैरे ठेवले तरी चालतात. या अशाही काही हँगिंग आहेत. आणि आपलं ग्राहक पेठेमध्ये आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळाला. स्टॉल नंबर एकोणपन्नास आहे, एस एकोणपन्नास.
लोकमान्य सेवा संघात इथे ग्राहक पेठेमध्ये आलेली आहे. इथे अनेक प्रकारचे स्टॉल्स आहेत आणि सगळे स्टॉल्स खूप छान आहेत. अवश्य भेट द्यावी. माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.
दिवाळीच्या.
दिवाळीच्या. दिवाळी.
की छोटे सत्यनारायण पूजा, आपके पास जो सामान उपलब्ध है हम आपको पूरा गाइड करेंगे, उस प्रकार से आप ऑनलाइन ऑनलाइन विधि करिए। तो ओ पंडित नामक संस्था है हमारी, जो हम ये पिछले दस साल से हमारा चालू है। और अ, सेवा के रूप में यहाँ पे श्री समर्थ सेवा मंडल सज्जनगढ़ द्वारा प्रकाशित ऑथेंटिक वांग्मय है, जो सज्जनगढ़ द्वारा प्रकाशित किया गया। अगर आप थोड़ा आगे आए तो ये समर्थ रामदास स्वामी महाराज का वांग्मय, मनाचे श्लोक, भीमरूपी स्तोत्र, प्रत्येक श्लोक का अर्थ, श्रीधर स्वामी महाराज का चरित्र, समर्थ का चित्ररूप चरित्र कथा, भीमरूपी ऑथेंटिक। आज के बाहर के पब्लिकेशन में कुछ मिस्टेक्स हो सकती हैं, मनाचे श्लोक में कुछ इधर उधर हो सकता है। ये श्री समर्थ सेवा मंडल द्वारा प्रकाशित है, तो इसमें कुछ भी मिस्टेक्स नहीं है। तो ये सेवा रूप में समर्थ रामदास स्वामी महाराज का वांग्मय विले पार्ले में उपासना केंद्र है, जहाँ पे सज्जनगढ़ पे जो उपासना होती है पिछले साढ़े तीन सौ साल से डेली उपासना होती है, वो दर शनिवार पाँच से छः बजे के बीच में शाम को सायं उपासना रहती है। तो ये उपासना केंद्र करके पूरा ऑथेंटिक वांग्मय सेम प्राइस जो आपको सज्जनगढ़ पे मिलेगा उसी प्राइस में ही ये पूरा वांग्मय है। सज्जनगढ़ पे उपलब्ध है, नहीं तो यह उपासना केंद्र के अधिकृत यहाँ पे उपलब्ध किया गया है। जय जय रघुवीर समर्थ।
चांदवडकर, समर्थ उद्योग, ठाण्यावरनं आलेले मी. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा मी देते आहे आणि दिवाळीच्या शुभेच्छांबरोबर दिवाळी अधिक गोड करण्याकरता माझ्याकडच्या सुंदर सुंदर गोष्टी घेण्याकरता नक्कीच स्टॉलवर भेट द्या. कलकत्ता पान मी तुमच्याकरता घेऊन आलेली आहे. सो आनंद द्विगुणित करण्याकरता तुम्ही माझ्या स्टॉलवर नक्की भेट द्या. दिवाळीच्या पुनश्च खूप खूप शुभेच्छा.
तर तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
सुखाची समृद्धीची जावो, देवाकडे प्रार्थना. Thank you.